आप सभी का ग्राम सेवा चैनल में से स्वागत करती हूँ चैनल महाराष्ट्र में भिवंडी शिरडी सूरत नाशिक सोलापुर बेंगलोर इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब पत्रकार समाजातील सार्वजनिक मुद्दे उपस्थित करून सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचं वृत्तपत्र हा याचं पावित्र्य जपलं पाहिजे सर्वसामान्य न्याय असतो असं प्रतिपादन पोलीस आयुक्त राजकुमार यांनी केलं सोलापूर जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीनं पत्रकार दिनानिमित्त विविध पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं यावेळी ते बोलत होते यावेळी बार्शीचे ज्येष्ठ संपादक स्वर्गीय बाबूराव मडपती यांच्या स्मरणार्थ दिला जाणारा पुरस्कार दैनिक तरुण भारतचे मुख्य संपादक प्रशांत

दैनिक तरुण घराचे मुख्य कार्यवाह प्रमुख समूह संपादक दिलीप बेटे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष अशोक मटपती कार्याध्यक्ष आयोग नल्लामंदू सचिव सचिव पीपी कुलकर्णी रवींद्र नाशिककर उपस्थित होते प्रारंभित अर्पणकार जांभेकर आणि रंगांना वैद्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला सचिव प्राध्यापक पीपी कुलकर्णी यांनी प्रास्ताविक केलं कार्याध्यक्ष आयोग निलंब यांनी स्वागत केलं अध्यक्ष अशोक मटपती आणि सहसचिव अमुला बंधू यांनी मान्यवरांचा सत्कार केला सचिव प्राध्यापक पी कुलकर्णी यांनी आमदार देवेंद्र कोठे यांना निवेदन सादर करून पत्रकार भवनात स्वर्गीय केली आमदार देवेंद्र कोठे यांनी पत्रकार समाजाचा तिसरा डोळा असतो म्हणून हे डोळे स्वच्छ असले पाहिजेत ज्येष्ठ पत्रकार नल्ला बंधू सार्वजनिक वाचनालयाला मी सर्व सहकार्य करणार असल्याचं त्यांनी सांगितलं सूत्रसंचालक प्राध्यापक देवीदास उत्पात यांनी केलं तर

आणि कार्याध्यक्ष अयुक मल्लम आणि सर्व पत्रकार मित्र एकोणीसशे सत्त्याण्णव